आपण पाहत आहात सांगली सम्राट न्यूज. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
माडग्याळ येथील सुप्रसिद्ध गायक प्रेमनाथ चौगुले यांचा बिरलिंगेश्वर गायन संघ आणि शेडाळ गावाचे गायक अंकुश गुगवाड यांचा मड्डी सिद्धेश्वर गायन संघ शेडाळ या दोन संघात सुंदर विविधिगी गायन संपन्न झाले. या गायनाचे नियोजन मा सर्वसेवा सोसायटीचे संचालक पांडुरंग निकम यांचे मार्गदर्शना संगप्पा बंडगर, सर्वसेवा सोसायटी संचालक नागेश ऐवाळे, तम्मा ऐवाळे, गुंडाप्पा चौगुले याच्यासह सचिन निकम आणि विनायक निकम यांनी केले होते.
सांगली सम्राट न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.